श्री रामनवमी निमित्त काल महाडमध्ये श्रीरामांची भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली आहे. या शोभायात्रेमध्ये खालू बाजाच्या तालावर लेझिम पथकांसह ढोल ताशा पथक, टाळ मृदुंग पथक आणि डीजेच्या तालावर नाचत जय श्रीरामांच्या घोषणा देत श्रीराम भक्त मोठ्या संख्येने या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. काल सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास या शोभायात्रेचा प्रारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून हा प्रारंभ करण्यात आला असून या शोभायात्रेमध्ये अनेक तरुण तरुणींनी श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मणाची वेशभूषा परिधान केली होती. रथामध्ये देखील श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मणाची वेशभूषा साकारलेले तरुण तरुणी आरूढ झाले होते. तर ही शोभायात्रा भगवानदास बेकरी मार्गे बाजारपेठ, पिंपळपार नाका, तांबटाळी, डॉक्टर आंबेडकर चौक येथून श्रीराम मंदिर आणि मग चवदार तळे येथे रात्री उशिरा पोहोचली आहे. त्या ठिकाणी श्रीरामांची महाआरती करून शोभायात्रेची सांगता करण्यात आली आहे. या शोभायात्रेमध्ये विविध सामाजिक राजकीय पक्षांचे नेते, त्याबरोबरच व्यापारी वर्ग सहभागी झाले होते. ही शोभायात्रा श्रीरामनवमी उत्सव समिती महाड यांनी आयोजित केली. श्रीरामांची शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी समितीचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश पाटेकर, मुख्य सचिव सिद्धेश थरवळ, उत्सव समितीचे अध्यक्ष योगेंद्र शिंदे, उपाध्यक्ष अक्षय दळवी, त्याचबरोबर सचिव ओम कुमावत, सहसचिव स्वप्नील कांबळे, खजिनदार विजय पवार यांच्यासह समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.